तुमसे ही जीवन है, तुमसे है सारा जहां, तुमसे ही मिलती है पढ़ने की सारी वजह. तुमच्या सहवासात घेतलं आम्ही शिक्षण, गोडी चाखली या विट यशाची. केले कठोर परिश्रम, आले पंखात बळ, स्वप्न पाहिली उज्ज्वल भविष्याची. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा. माफक फी, दर्जेदार शिक्षण, कसे जुळवले हे समीकरण? कुणीही यावं, स्कॉलर व्हावं, ही तर आमची परंपराच. मिळती खूप सोबती, त्यांच्या खूप आठवणी, डेली टेस्ट स्टडी कॅम्पच्या नावाने. स्टाफ आहेत मस्त, शिक्षक लय भारी, त्यांच्या साक्षीने ज्ञानाची वारी. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा.
तुमसे ही जीवन है, तुमसे है सारा जहां, तुमसे ही मिलती है पढ़ने की सारी वजह. तुमच्या सहवासात घेतलं आम्ही शिक्षण, गोडी चाखली या अवीट यशाची. केले कठोर परिश्रम, आले पंखात बळ, स्वप्न पाहिली उज्ज्वल भविष्याची. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा. विस्तारणारी क्षितिजे, उंचावणाऱ्या आशा, क्षितिजने बदलली शिक्षणाची परिभाषा.